राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे संपूर्ण राज्यातील महिलांचे एक लाडके भाऊ आणि ह्या महाराष्ट्राचा ढाण्या वाघ, शिवसेनेचा वाघ आज आपल्या शेवगावमध्ये आलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि मी त्यांचा आभार मानतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला आणि मला श्रीरामाचा धनुष्यबाण माझ्याकडे दिला, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करीन. मी साहेब ज्यादा बोलणार नाही. या शेवगाव शहर नसून एक खेडं आहे, मोठं खेडं. याला जर बदलायचं असेल तर शेवगावचं व्हिजन आपल्याला बदलावं लागेल. खूप काही प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, शेवगावच्या शॉपिंग सेंटरचा प्रश्न आहे. खूप मोठा विकासाचा एकदम पेश हे शेवगावमध्ये निर्माण झालाय. तुमच्यासारखा नेता आमच्या पाठीमागे उभा राहिल्यानंतर हे शेवगाव शहर सुधारल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही मी साहेबाच्या वतीने आपल्याला देतो. आणि निश्चित उद्याच्या काळामध्ये आपल्या पाठीमागे ते उभा राहून मोठ्या शक्तीने विजय करते. मी एवढीच विनंती करीन, आज जो पॅनल शिवसेनेचा उभा राहिलाय त्या शिवसेनेच्या धनुष्यबाणापुढे बटन दाबून आपण उद्याच्या 2 तारखेला सगळ्या उमेदवाराला निवडून द्यावं हीच विनंती करतो. मी आज ज्यादा काही बोलत नाही, पण एवढीच विनंती करेन की साहेब आमच्याकडे कायम लक्ष द्या. 100% ह्या भागामध्ये शिवसेना फुलल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद.